शारदीय नवरात्र उत्सवात आपण जर बघितलं तर खडकमाळा आळी नवरात्र उत्सव जे मंडळ आहे त्यांच्या वतीनं नऊ दिवस लकी ड्रॉचं आयोजन करण्यात येतं आणि यामध्ये महिला या अतिशय आनंदाने सहभागी होत असतात. अजय भाऊ खेडेकर यांच्या माध्यमातून हा उपक्रम दरवर्षी राबवण्यात येतो. याही वर्षी अतिशय सुंदर असा हा उपक्रम राबवण्या- राबवण्यात आलेला आहे. आजचा जो दिवस आहे या दिवशी देखील जर बघितलं तर भर पावसामध्ये महिला या लकी ड्रॉमध्ये सहभागी झालेल्या होत्या. अतिशय गर्दी आणि अतिशय आनंदमय वातावरणात लकी ड्रॉ पार पडलेला आहे. चला तर जाणून घेऊया आज कोणाकोणाला कोणकोणती बक्षिसं लागली आहेत ती. सर्वच महिला जर बघितलं तर अतिशय आनंदी होत्या आणि प्रत्येकीला आपल्याला काहीतरी बक्षीस मिळणार हाच एक आनंद प्रत्येकीच्या चेहऱ्यावरती दिसत होता.
मी मीना रमेश पवार. या Navratri च्या सर्वांना शुभेच्छा. हा कार्यक्रम अजय भाऊने ठेवल्यापासून मला दोनदा बक्षीस मिळालं. पहिल्यांदा दहीहंडीचं मिळालं आणि आता हे रजईचं मिळालं. त्यामुळे त्यांचे आभार तर मानतेच, पण त्यांनी असंच आयुष्यभर त्यांचं काम असंच काय म्हणतात प्रसिद्धीचं जावं ही.
मुझे सबसे बड़ी खुशी की बात यह है कि आज ही दोपहर को मैंने चिट्ठी डाली और मेरे को नंबर आ गया. सबसे ज्यादा आज मैं साहेब खेड़ेकर का जितना ही कौतुक करे उतना ही थोड़ा है, क्योंकि महिलाओं को सभी जगह वो प्रोत्साहन देते हैं. धन्यवाद.
नमस्कार, मी प्रणाली कमलेश गायकवाड. आज आपल्या इथे अजय भाऊ खेडेकर हे आपल्या सर्व महिलांसाठी खूपच छान कार्यक्रम राबवत आहेत आणि अजून इथून पुढे त्यांनी खूप छान छान कार्यक्रम करावेत अशी माझी इच्छा आहे. या निमित्ताने सर्व महिला एकत्र येऊन आपला वेळ सगळा इथे छान प्रकारे अ, घालवतात, त्यासाठी त्यांचे खूप खूप धन्यवाद आणि त्यांच्या इथून पुढच्या वाटचालीसाठी मी त्यांना शुभेच्छा देईल.
Navratri च्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आपले लाडके भाऊ अजय आप्पासाहेब खेडेकर यांनी भरपूर कार्यक्रम घेतलेले आहे, बचत गटाचे पण घेतलेले आहेत. असे नगरसेवक कुठंच तुम्हाला सापडणार नाही. ते नगरसेवक नसून ते पुणे शहराचे नगरसेवक आहेत. त्यांना कुठून कुठूनही फोन आला तरी ते उचलतात. ते जरी कामात असले तरी नंतर कॉल बॅक करतात आणि भरपूर फायदे दिले त्यांनी. हडपसरमध्ये हडपसरमध्ये दवाखान्यासाठी अ, भरपूर फायदे दिलेले आहेत तिथल्या लोकांना सुद्धा. ते आपल्या खडकमाळीचे नाही तर प- सगळ्या पुण्याचे लक्ष ठेवतात ते. इथून पुढे त्यांना भरपूर सगळीकडे त्यांचं नाव आहे. मी मार्केटिंगचं काम करते तर सगळ्या भागात त्यांचं नाव आहे. रविवार पेठेत वगैरे सगळीकडे म्हणतात तुमच्यासारखे नगरसेवक कुठेच नाहीये. याबद्दल त्यांचे धन्यवाद.
की ड्रॉमध्ये माझा नंबर नाव दिलं होतं आणि मला वाटलं पण नव्हतं आजच माझा नंबर लागल आणि आजच मला आला आणि मी खूप खूप खुश आहे आणि असंच इथं खेळ खेळला जावा लेडीजसाठी.
नमस्कार सगळ्यांना. आज प्रथम बक्षीस लागल्याबद्दल अं, फारच आनंद झालाय आणि हे नवरात्र उत्सव अगदी जोमाने चालू असतो. दरवर्षी प्रत्येक जणांना हे बक्षीस लागतंच, पण काही जणांना लागत नाही, नाराज होतात लोक. पण नाराज व्हायचं कारण नाही, प्रत्येक वेळी असं होत असतं कधीतरी, पण हे बक्षीस हे लागणारच. आणि ह्या सब नवरात्राच्या कार्यक्रमामध्ये सर्व इतक्या महिला सहभागी होतात, त्याबद्दल खूप खूप त्यांचे धन्यवाद आणि अजय भाऊ यांचाही धन्यवाद आहे, कारण ह्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये महिलांना पुढे घेऊन काम करतात, त्याबद्दल त्यांचं thank you.
सगळ्यांना Navratriच्या शुभेच्छा. रोज आरतीसाठी येतेच, पण अपेक्षा होती की आज लागेल, उद्या लागेल, पण आज बक्षीस लागलं. Thank you so much आणि अजय सरांना पण.